सकाळ नांदेड आवृत्तीच्या नवव्या वर्धापन दिन उत्साहात साजरा. मराठवाड्यातील वाचकांच्या विश्वास संपादन करत सकाळ नांदेड आवृत्तीने यशस्वी प्रवासाची 9 वर्षे पूर्ण केली आहेत. या उल्लेखनीय टप्प्यानिमित्त बुधवारी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात समाजातील निस्वार्थी सेवा कार्य करणाऱ्या संस्थांच्या आणि व्यक्तींचा विशेष गौरव करण्यात आला. शहरातील कुसुम सभागृह, VIP road, Nanded येथे सायंकाळी 5 ते रात्री 9:30 वेळा विशेष सोहळा पार पडला. यामध्ये नांदेड प्लेगर्स, वृक्षमित्र फाउंडेशन, नंदगिरीचे किल्लेदार, स्वावलंबी गृहलक्ष्मी, संस्कृती संवर्धन मंडळ, महावीरचंद श्री श्री माळा आणि विठ्ठल देशमवाड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त मोगरा फुलला या भक्तिमय संगीताचा कार्यक्रम विशेष मेजवानी रसिकांना देण्यात आली. यामध्ये सुप्रसिद्ध गायिका सन्मिता धापटे शिंदे आणि व्याख्याते गणेश शिंदे यांच्या सादरीकरणातून भक्तिरंग साकारण्यात आली. यावेळी नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपाचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, मराठवाड्याचे मुख्य संपादक श्री शालिग्राम sir, Aurangabad unit manager Chikte sir, Shri Katamwar यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील सकाळ वाचक, विविध सामाजिक नेते, राजकीय नेते व अधिकारी कर्मचारी यांची यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती.
ही खरं तर त्या काळात श्रीमंतीचं आणि सधनतेचं लक्षण वाटायचं आणि ज्या लोकांना वृत्तपत्र रोजचं रोज वाचायला मिळेल, हातामध्ये असणाऱ्या, तळहातामध्ये असणाऱ्या मोबाईलवर सकाळचं जे ॲप आहे ते ॲप सर्वात जास्त ट्रेंडिंग आणि सर्वात जास्त वाचलं जातंय. याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात, कारण कर्ज पुरवठा करून महिलांना आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत सुमारे 1.5 त्या महिलांच्या हाताला भक्कम करण्यासाठी, त्यांना स्वावलंबी करण्यासाठी ही आपण
कार्य सांगितलेलं आहे. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे सर्व दुःखाचं मूळ अज्ञान आहे आणि ते दूर करण्याच्या उद्देशानं सा विद्या या विमुक्तेचं ब्रीद घेऊन 1959 साली आदरणीय कर्मयोगी बाबासाहेब तथा केशव नारायण देशमुख यांनी संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेची स्थापना केली. अतिशय अल्प आणि थोड्या विद्यार्थ्यांच्या समवेत ही शाळा
कवेत घेत सकाळ आपल्यापर्यंत पोहोचते आहे. आज सकाळचं स्वरूप संपूर्ण बदललेलं आहे. 1932 ते 2025 हा
कार्यक्रम कसा वाटला? अतिशय म्हणजे सरांचं ते हेच आहे. युक्तिवादाकडून आपल्याला थोडं
वर्धापन दिन अजून छान झालं तर.
सकाळ न्यूजपेपरचा नववा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय. नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये कार्यरत असलेला हा पेपर खरं तर सकाळबरोबर जुना संबंध आहे आणि जुनी परंपरा आहे नानासाहेब परुळेकरांपासूनची आणि इथं तुलनेने तो नवीन आहे, परंतु खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये हे जो थीम आपण राबवली की चांगले सामाजिक ग्रुप काम करतात, त्यांचा सत्कार आपण केला, तर तो खूपच उत्साहवर्धक आहे. आणि या सगळ्या ग्रुप्सला मी नवीनच जॉईन झालेलो आहे, परंतु काही ग्रुपशी माझा परिचय झालाय, काही ग्रुपशी मी आजच मला कळलं. परंतु माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपण लवकरच एका 8-10 दिवसामध्ये भेटू आणि आपण सोबत काम करू, म्हणजे जेणेकरून एकत्र प्रशासन आणि शासन, प्रशासन आणि लोक, संस्था जर एकत्र आल्या तर खूप चांगलं काम होऊ शकतं. तर माझी विनंती की आपण लवकरच भेटू आणि चांगल्या कामाचं नियोजन करू. इथं सगळ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात मी शुभेच्छा व्यक्त करतोय. या कार्यक्रमाला माझे सहकारी उपस्थित आहेत, सकाळचे संपादक शाळीग्राम साहेब आणि ते माझ्या जिल्ह्यातले. आता मी बोलताना आम्ही एका जिल्ह्यातले आहोत आणि हे कार्यक्रम जे सादर करतायत तेही आमच्या जिल्ह्यातले आहेत, त्यांचाही मला फोन आला होता. त्यामुळं मी आवर्जून आलेलो आहे. निश्चितपणे सर्वांना परत एकदा शुभेच्छा, सकाळला शुभेच्छा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
पर्यावरण समृद्ध उपक्रमांतर्गत शेळगाव.
ऋणु झुणु रे भ्रमरा सांडित चरण कमल दयो रे भ्रमरा, चरण चरण कमल दयो रे भ्रमरा, भोगी तू निश्चळु रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडित गुणु रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडित गुणु रे भ्रमरा. सुमन सुगंधा सुमन सुगंधु रे.
तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. तुकोबाराय शब्दाला धन म्हणतात. तुकोबाराय शब्दांना अनेक वेगवेगळी जी विधानं वापरली, त्यात धन म्हटलं, देव म्हटलं, शब्दांची पूजा करायला सांगितलं, शब्दांचा गौरव करायला सांगितलं. आणि त्याच वेळेला तुकोबाराय हेही सांगायला विसरले नाहीत की शब्द हे शस्त्र आहेत, जरा जपून वापरा. एक वेळ चापट मारलेली माणूस विसरत, पण एखादा शब्द असा रुतत जातो ना, आयुष्यभर माणसांच्या लक्षात राहतो. दुर्योधन असा मयसभेतनं चालला होता, पाय घसरला, खाली पडला आणि समोर असणाऱ्या द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अंधे का पूत. कदाचित असं घडलं असतं तर दुर्योधनाचा पाय घसरला, द्रौपदी पळत आली आणि दुर्योधनाला विचारलं, दुर्योधना तुला लागलं तर नाही ना, बस बरं जरा पाणी आणते. कदाचित महाभारत घडलं नसतं. पण असे काही शब्द बाहेर पडले, दुर्योधनानं आयुष्यभर लक्षात ठेवले. शकुनी मामा सोंगट्या टाकत राहिला, धर्मराजा हरत गेला, डावावर लावायला काहीच उरलं नाही. शेवटी द्रौपदीला डावावरती लावलं, द्रौपदीला सुद्धा गमावलं. त्या सभागृहामध्ये कोण कोण नव्हतं.
सर, आज सकाळचा नववा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त नांदेडकरांना काय आव्हान करणार तुम्ही?
ह्या मातीमध्ये, मराठवाड्याच्या मातीमध्ये गेली 25 वर्ष सकाळ रुजलं आहे. 9 वर्ष झाली नांदेड आवृत्ती विशेष करून आम्ही वेगळी केली आणि आता 9 वर्ष नववा वर्धापन दिन आम्ही साजरा करीत आहोत. आम्ही मजकुराबरोबरच काही सामाजिक ऋण आम्ही फेडत आहोत. सकाळ हा असा माध्यम समूह आहे की सोसायटी फर्स्ट या तत्वावर पुढे जातो आहोत. आमचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत अभिजित पवार सर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं वसा घेऊन पुढे जात आहोत. सोसायटीसाठी आपण काय करू शकतो, समाजासाठी आपण काय करू शकतो याच्यावर त्यांनी भर दिलेला आहे. भौतिकवाद आणि अध्यात्म यांची सांगड घालत आपल्याला आत्ता पुढं जायची गरज आहे असं ते सांगतात. तेच मूल्य आम्ही घेऊन पुढं जात आहोत आणि येत्या काळामध्ये काही कॉन्टेंट त्या पद्धतीचा आम्ही देणार आहोत आणि जून महिन्यामध्ये वाचक वर्गणीदार योजना आम्ही इथे आणणार आहोत. सध्या गेल्या वर्षी संभाजीनगरमध्ये आपण हा प्रयोग केला, तोच प्रयोग आता आम्ही या पुढच्या काळामध्ये नांदेडमध्ये करणार आहोत. नांदेडवासियांना माझं आव्हान असेल की गेली 9 वर्ष तुम्ही सकाळबरोबर आज सकाळच्या वेगळ्या चळवळींमध्ये तुम्ही सहभागी झाला, या पुढेही असंच प्रेम सुरू ठेवा असं एक आव्हान मी त्यांना माझ्या वतीनं आणि सकाळच्या वतीनं करतो.